मी महाविद्यालयीन विद्यार्थी होतो तेव्हापासून मी संमेलनाला उपस्थित राहतो आहे. एका खेडे वजा अंबाजोगाई सारख्या गावात भरलेल्या साहित्य संमेलनापासून ते देशाच्या राजधानीत आज दिल्लीत भरलेल्या साहित्य संमेलनापर्यंत मागच्या बेचाळीस वर्षातली सगळी साहित्य संमेलनं मी पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. आणि गेल्या बत्तीस वर्षापासून या व्यासपीठावरून मी कविता सादर करतो आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली साताऱ्याला जे साहित्य संमेलन झालं, विंदा करंदीकरांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन झालं, तिथपासून मी स्वतः कविता सादर करतो आहे. तीन वेळा साहित्य संमेलनाच्या मुख्य कवी संमेलनाचं सूत्रसंचालन मी केलं होतं. पहिल्यांदा साताऱ्यात, दुसऱ्यांदा परभणीत आणि तिसऱ्यांदा अहमदनगरमध्ये. तीन वेळा मी साहित्य संमेलनातल्या मुख्य कवी संमेलनाचा अध्यक्ष होतो. पहिल्यांदा चिपळूणला, दुसऱ्यांदा यवतमाळला, पण मी यवतमाळला जाऊ शकलो नाही त्या वादग्रस्त वातावरणामुळे. आणि आज तिसऱ्यांदा मी इथं साहित्य संमेलनाचा, कवी संमेलनाचा अध्यक्ष म्हणून उपस्थित आहे. विंदा करंदीकर, बापट, पाडगावकर यांच्यासोबत मी कविता वाचलेल्या आहेत अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर. नाभो महानोर, नारायण सुर्वे, विठ्ठल वाघ यांच्यासोबत मी कविता वाचलेल्या आहेत. माझ्या पिढीचे थोडेसे आधीचे प्रकाश आपले अशोक नायगावकर, प्रकाश होळकर, नलेश पाटील या मंडळीसोबत मी कविता वाचलेल्या आहेत. तर माझ्या नंतरच्या पुन्हा दोन तीन पिढ्या इथं समोर बसलेल्या आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कवी संमेलनामधून कवी आणि कविता उदयाला येत असतात, त्या प्रस्थापित होत असतात, हे मला माहित आहे. म्हणजे बेळगावला झालेल्या, आपल्या जळगावला झालेल्या साहित्य संमेलनात गजानन कीर्तिकर जे कीर्तिकर म्हणून जे होते संमेलनाचे अध्यक्ष कॅप्टन कीर्तिकर, त्यांनी बालकवींना पुढे आणलं होतं, बालकवी ही पदवी दिलेली होती. कोल्हापूरला झालेल्या साहित्य संमेलनामध्ये भारा तांबेंनी स्वतः बाबा बोरकरांना पुढे आणलं होतं आणि कवी म्हणून प्रसिद्ध केलं होतं. इचलकरंजीच्या साहित्य संमेलनामध्ये फुलदी हाताला धरून महानोरांना पुढे आणलं होतं, तिथून त्यांना प्रसिद्धी मिळाली. अकोल्याला झालेल्या साहित्य संमेलनामध्ये विठ्ठल वाघ पुढे आले. आणि मला स्वतः अनुभव आहे, एकोणीसशे त्र्याण्णव साली साताऱ्याला झालेल्या साहित्य संमेलनात मी जो कविता म्हणायला उभं राहिलो आणि मला तिथून जी प्रसिद्धी मिळाली ती मी अजून म्हणतोच आहे कविता, मी अजून उभाच आहे, मी अजून बसलेलो नाही. त्याच्यामुळे या कवी संमेलनातून कवी उदयाला येतात. माझी एक एक कविता मला आठवतं. साताऱ्यामध्ये जन्म नावाची कविता माझी जन्माला आली आणि तिथून पुढे ती कविता प्रचंड गाजली. अजूनही महाराष्ट्रामध्ये मी ती कविता नेहमीच सादर करतो. परळी वैजनाथच्या साहित्य संमेलनामध्ये गावाकडे चल माझ्या दोस्ता नावाची माझी कविता पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाली. हा, ताई होत्या उषाताई तेव्हा. आणि नाशिकला झालेल्या साहित्य संमेलनामध्ये कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक ही कविता माझी पुढे आली. म्हणजे साहित्य संमेलनानं मला तर पुढे आणलंच आणलं, पण माझी एक एक कविता एकेका संमेलनामधून आली, महाराष्ट्रभर गाजली, देशभर गाजली आणि बाहेरच्याही लोकांनी ती कविता लोकांनी स्मरणात ठेवली. त्याच्यामुळे हे कवी संमेलन अनेक प्रकारे कवींना पुढे आणत असतं, कवींना प्रोजेक्ट करत असतं, कवींना प्रसिद्धी देत असतं. याचा किती चांगला फायदा करून घ्यायचा ते कवींनी ठरवायचं असतं असं मला वाटतं. मित्र हो, माझी एक कविता मी इथं सादर करणार आहे.
आणि तुम्हाला हे माहीत आहे की पंचवीस वर्षापूर्वी शरद जोशींनी या तालकटोरा मैदानावर शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन केलं होतं. तेव्हापासून, पावशतकापासून आतापर्यंत या दिल्लीला शेतकरी धडका मारतो आहे. या दिल्लीला शेतकरी धडका मारतो आहे, तो अजूनही धडका मारतो आहे. दिल्लीच्या सीमेवर तो उपोषणाला बसलेला आहे आणि या शेतकऱ्याला दिल्ली काही प्रवेश देत नाहीये. फक्त पंचवीस वर्ष नाही झाले, साडेतीन वर्ष झाली, साडेतीनशे वर्ष झाली शेतकरी दिल्लीला धडका देतो आहे. मला आठवतं किंवा तुम्हाला इतिहास माहीत असेल की तोडो दिल्ली के कंगुरे म्हणत चारशे वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी एका पंजाबी शेतकऱ्याने दिल्लीवर आक्रमण केलं होतं. तेव्हा औरंगजेबाची सत्ता होती. औरंगजेबही त्याच्या समोर नमला आणि त्याने सारा माफी केली. तेव्हा औरंगजेबाची सत्ता होती, औरंगजेबही त्याच्या समोर नमला आणि त्याने सारा माफी केली. आज तोच पंजाबचा शेतकरी दिल्लीवर आक्रमण करतो आहे, पण दिल्लीच्या सीमा आता आणखी कठोर झालेल्या आहेत. दिल्लीचे सुळकाटे आता अधिक टोकदार झालेले आहेत आणि दिल्लीचे खंदक आता अधिक जीवघेणे झालेले आहेत. मित्र हो, असा हा शेतकरी जो धडका देतो आहे त्याच्यासाठी लिहिलेली ही जी कविता आहे, दार उघड दिल्ली दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड, पाताळ यंत्रे दार उघड, काळ्या मंत्रे दार उघड, आभाळ फाटके दार उघड, दिशा दाटके दार उघड, उडू दे खटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी आता दार उघड. पाताळ यंत्रे दार उघड, काळ्या मंत्रे दार उघड, आभाळ फाटके दार उघड, दिशा दाटके दार उघड, उडदे खटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. अवलक्षणे दार उघड, कुलक्षणे दार उघड, काळीज फाटके दार उघड, नसीब फाटके दार उघड, जन्मजात लटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. अवलक्षणे दार उघड, कुलक्षणे दार उघड, जन्मजात लटके दार उघड, काळीज फाटके दार उघड, नसीब लटके दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, झाली आहे बांग दार उघड, जाईल जड दार उघड, होईल अवघड दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड. फिटल पांग दार उघड, होईल चांग दार उघड, झाली बांग दार उघड, जाईल जड दार उघड, होईल अवघड दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड, दार उघड दिल्ली दार उघड, बळी आला दारी दार उघड, बळी आला दारी दार उघड.